चमचमीत चवीचं आंबट तिखट गोड असं वर्षभर टिकणारं लिंबूचे लोणचं, तेही तेल न वापरता अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने तयार करून घेऊया. चला मग लागू याच्या तयारीसाठी. सर्वप्रथम आपण पाव किलो लिंब घेतलेली आहे. लिंब छान पिकलेली पिवळी घ्यायची आहे. यामध्ये रसाचं प्रमाण देखील जास्त असतं आणि या लिंबांची जी स्किन असते, साल असते, ती देखील पातळ असते. या पद्धतीचे पिकलेली लिंब 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. येथे आपण कोमट पाण्याचा वापर करूया, म्हणजेच लिंबाची संपूर्ण घाण देखील निघेल आणि लिंबांची जी साल आहे ती मऊसूत पडेल. स्वच्छ धुवून घेतलेली लिंब कापडावर घेऊन छान कोरडी अशी पुसून घ्यायची आहे. यात पाण्याचा अंश मुळीच राहायला नको. संपूर्ण कोरडी करून घेतलेली लिंब कट करून घेऊया. येथे लिंबाचा आकार मोठा आहे म्हणून मी एका लिंबाच्या 8 फोड्या करत आहे. तुम्ही वापरत असलेला लिंब लहान आकाराचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक लिंबाच्या फोड्या करू शकता. संपूर्ण लिंबाच्या फोड्या कट करून झाल्या की यामधील आपण बिया देखील काढून घेणार आहोत. बिया काढली की लिंबाचं जे लोणचं आहे ते खाताना कडू लागत नाही आणि चव देखील वाढते. या लिंबाच्या लोणचामध्ये आपण तेलाचा वापर मुळीच न करता हे तयार करून घेणार आहोत. अगदी वर्षभर जरी ठेवाल तरी बुरशी लागणार नाही आणि व्यवस्थित हे लिंबाचं लोणचं साठवून ठेवता येतं. संपूर्ण लिंबाचे काप करून फोड्या करून घेतलेल्या आहे. यानंतर फोड्या आपण एका काचेच्या बाउलमध्ये घेतल्या आहे. यामध्ये छोट्या वाटीने 1 वाटी गूळ घातला आहे. अंदाजे 60 ते 70 ग्राम येथे मी गूळ घातला आहे. लिंबाच्या रसामुळे गुळाला पाणी सुटेल आणि याचा छान पाक तयार होईल. यामध्येच आता आपण लागणारे जे मसाले आहे ते देखील तयार करून घेऊया. मसाल्यांमध्ये मी अख्खे धने घेतलेले आहे. छोट्या चमच्याने 2 चमचे, 1 चमचा मेथी, 1 चमचा जिरे, 1 चमचा सोप. हे मसाले आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. संपूर्ण मसाले भाजून घेतले की या मसाल्यांची चव अधिकच वाढते. शिवाय यातील ओलसरपणा देखील कमी होतो. मसाले जर ओलसर असतील तर भाजल्यामुळे त्यात ओलसरपणा राहत नाही आणि जे लोणचं आहे ते टिकण्यास मदत होते. अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी मंद गॅसवर पॅनमध्ये मी संपूर्ण मसाले भाजून घेतलेले आहे.
संपूर्ण मसाले भाजून आपण थंड करून घेऊया. यानंतर याच पॅनमध्ये आपण लिंबात लागणारं मीठ देखील भाजून घेऊया. मिठाचं प्रमाण येथे नेहमीपेक्षा थोडी अधिक लागणार आहे, यामुळे लिंबाचं लोणचं टिकण्यास मदत होते. मीठ देखील भाजून घेतलं की त्यातील जो ओलसरपणा असतो तो संपूर्ण नाहीसा होतो. यानंतर गॅस बंद करून पॅन गरम असेल तेव्हाच या आपण लोणच्यासाठी लागणारी लाल तिखट पावडर आणि हळद भाजून घेणार आहोत. लाल तिखट आणि हळद भाजताना गॅस मात्र बंद करून घ्यायचा आहे. पॅन आपला इतपत गरम आहे की त्यामध्ये हे दळून घेतलेली बारीक पावडर व्यवस्थित भाजल्या जाईल. मसाले संपूर्ण थंड झालेले आहे, यांना आपण थोडीशी कुटून घेणार आहोत. अगदीच बारीक पावडर न करता या पद्धतीने जाडसर अशी ही पावडर आपण मसाल्यांची तयार करून घेतली आहे. गुळामध्ये लिंबाच्या ज्या फोडी आपण टाकून ठेवलेल्या होत्या त्यामध्ये कुटून घेतलेले मसाले घालणार आहोत. यामध्येच आता आपण भाजून घेतलेली लाल तिखट पावडर आणि हळद पावडर देखील घातली आहे. हे संपूर्ण मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे, त्यामुळे गुळाचं पाणी होईल आणि मसाले जे आहे ते लिंबांच्या फोडीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. याला आपण किमान एक दिवसासाठी व्यवस्थित पाण्याचा हात लागणार नाही अशा ठिकाणी झाकून ठेवणार आहोत. या पद्धतीने लोणचं बनवलं की त्यामध्ये गुळाचा जो गोडवा आहे आणि मसाल्यांचा जोही स्वाद आहे तो छान मुरतो. संपूर्ण मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. याला झाकून आपण कोरड्या ठिकाणी ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी छान मसाले आपल्या लिंबांमध्ये मिक्स झालेले आहे आणि गुळाचं देखील संपूर्ण पाणी झालेलं आहे. येथे तुम्ही बघू शकता छान ओलसर आणि पाणीदार असं हे लोणचं तयार झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपण गुळाचा पाक तयार करून घालणार आहोत. त्यासाठी आपण पाक तयार करून घेऊया. येथे मी एक वाटी चिरून घेतलेला गूळ घेतला आहे.
कढईमध्ये गूळ घालून त्यामध्ये लहान चमच्याने 5 ते 6 चमचे पाणी घातलं आहे. पाकाला छान चव येण्यासाठी यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 विलायच्या फोडून टाकायच्या आहे. गुळाला यामुळे छान अशी चव येते आणि या चवीमुळे लोणचं देखील अतिशय छान चवदार असं तयार होतं. या गुळाला आपण छान 3 ते 4 उकळ्या काढून याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला हा पाक छान उकळून मगच त्याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. येथे छान पाक उकळी आलेला आहे आणि बघू शकता एक तारी असा हा पाक तयार झालेला आहे. शेवटचा जो थेंब आहे तो पडताना वेळ लागत आहे आणि त्यामध्ये तार तयार होत आहे. इथपर्यंत घट्ट असा हा आपण पाक तयार करून घेतलेला आहे. हा पाक संपूर्ण थंड झाला की त्यानंतरच आपण लिंबाच्या लोणचामध्ये हा टाकणार आहोत. जसं जसं हा पाक थंड होईल तसं हे घट्ट होत जाणार आहे. पाक थंड झाल्यानंतर याला छान असा घट्टपणा आलेला आहे. सुरुवातीला हा पाक जरी घट्ट दिसत असेल तरी आपण तो लिंबाच्या लोणचामध्ये घातलं की तो पातळ होतो. जसजसं आपण हे लिंबाचं लोणचं मुरत ठेवू तसं तसं हे पाक त्यामध्ये मुरून छान असं हे पातळ मिश्रण तयार होतं. आंबट गोड तिखट चवीचं हे लिंबाचं लोणचं खायला अगदी छान चवीचं तयार होतं. गरमागरम पोळीसोबत मुलांना डब्यामध्ये किंवा मग तोंडी लावण्यासाठी लिंबाचं लोणचं हा एक छान पदार्थ आहे. अगदी झटपट तयार होणारा, वर्षभर टिकणारा, तेलाचा वापर मुळीच न करता हे लोणचं एकदा नक्की ट्राय करून बघा. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये लिंब बऱ्याच प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध होतात, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये हे लिंबाचं लोणचं बनवून ठेवलं की अगदी वर्षभर पुरेल असं हे साठवून ठेवता येतं. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
लिंबाचं लोणचं साठवताना तो काचेच्या बरणीतच साठवून ठेवायचा आहे, म्हणजेच तो खराब होत नाही आणि व्यवस्थित देखील राहतो. येथे आपण लिंबाचं लोणचं बनवताना देखील काचेचाच बाऊल वापरलेला आहे. लिंबाच्या रसामुळे धातूमध्ये रासायनिक अभिक्रिया होऊ शकते किंवा रासायनिक काही प्रक्रिया झाल्यामुळे लिंबाचा रस आणि लिंबाचं लोणचं खराब होऊ शकतं, म्हणून याला साठवण्यासाठी काचेच्याच बरणीचा वापर करावा. तयार आहे आपलं अगदी झटपट तयार होणारं सोप्या पद्धतीचं चटपटीत असं चमचमीत चवीचं लिंबाचं लोणचं.